नमस्कार मित्रांनो, मस्साजोग येथील प्रकरणामुळे महाराष्ट्र चांगलाच तापलाय. राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या महाराष्ट्रामध्ये मोठं वादंग निर्माण झालंय. त्याचं कारणही तसंच आहे. मस्साजोग येथे ज्यांची हत्या झाली ते संतोष देशमुख मराठा समाजातून येतात, तर हल्लेखोर जे आहे ते वंजारी समाजातून येतात. आणि अर्थात या प्रकरणाला कुठेतरी खंडणीचा प्रकार, व्यावसायिक प्रकार असताना त्याला जातीय रंग दिला जातो, हेही तितकंच खरं आहे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये उडी घेतली आहे ती अंजली दमानिया यांनी. आणि अंजली दमानिया जेव्हा एखाद्या प्रकरणामध्ये एंटर करतात तेव्हा त्या प्रकरणाची पूर्ण चिरफाड करतात, हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि अर्थातच आता हेच सगळं बीड येथील या केसच्या बाबतीत होतंय. नेमकं काय घडतंय, अंजली दमानिया यांनी नेमके काय आरोप केलेले आहे, परळी येथील कोणते अधिकारी नेमक्या कोणत्या विशिष्ट जातीतून येत आहेत, हे सगळं यादीच त्यांनी आता जाहीर केलेली आहे आणि तेच आपल्याला या व्हिडिओमधून आता बघायचं आहे. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर मस्साजोग येथे संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्या हत्येमध्ये असलेले आरोपी काही अटक झाले तर काही फरार आहेत. या हत्येमध्ये एक मोठं नाव समोर आलं ते म्हणजे वाल्मिक कराड यांचं. हे वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांचे अत्यंत जवळचे आणि विश्वासू आहेत हे अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि त्यामुळे आता या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचं सुद्धा नाव घेतलं जाते. अर्थात हे सगळे आरोपी त्यांना पाठीशी घालणारे वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडांना पाठीशी घालणारे धनंजय मुंडे हे सगळे विशिष्ट जातीतून म्हणजेच वंजारी समाजातून येतात. आणि त्यामुळेच आता मराठा विरुद्ध वंजारी हा वाद पुन्हा एकदा बीड जिल्ह्यामध्ये पेटलाय. खरं तर पंकजा मुंडे यांच्या पराभवाने मराठा विरुद्ध वंजारी असा वाद या जिल्ह्याने अनुभवला आणि आता त्याचीच पुनरावृत्ती होते. आता या सगळ्या प्रकारामध्ये अंजली दमानिया यांनी उडी घेतली आणि परळीमध्ये त्या तळ ठोकून आहेत. अर्थात त्यांनी वेगवेगळे आरोप करत असताना एक गोष्ट मात्र आता लोकांसोबत शेअर केली. बीड जिल्ह्यामध्ये आणि परळी तालुक्यामध्ये एका विशिष्ट समाजाचेच उच्च अधिकारी असतात. या अधिकाऱ्यांना इथे आणल्या जातं. गोपीनाथ मुंडे साहेब असतानापासून या लोकांना शासकीय नोकरीमध्ये सामावून घेतलं गेलं आणि हळूहळू या सगळ्यांना बीडमध्ये आणलं गेलं. एवढ्या सगळ्या लोकांना बीडमध्ये आणण्याचं कारण काय? एवढ्या सगळ्या लोकांचा नक्कीच गैरफायदा घेण्यासाठीच आणलेला आहे असे आरोप त्यांनी केलेले आहेत. नेमके कोणते अधिकारी वंजारी समाजातून येत आहेत परळीतले? अंजली दमानिया यांनी शेअर केलेली लिस्ट काय आहे एकदा ऐकून घ्या. परळी शहर पोलीस स्टेशन प्रमुख रवी सानप, परळी ग्रामीण पोलीस स्टेशन प्रमुख सुरेश चाटे, परळी तहसीलदार श्री व्यंकटेश मुंडे, परळी गट विकास अधिकारी विठ्ठल नागरगोजे, परळी सहगट विकास अधिकारी SS Munde. तर एकूणच परळीमध्ये उच्च अधिकाऱ्यांपैकी 5 अधिकारी हे फक्त वंजारी समाजातले येत आहेत आणि यावरतीच अंजली दमानिया यांनी बोट ठेवलंय. अर्थात याचा अर्थ असा आहे का की वंजारी समाज चुकीचा आहे?
तर मुळीच नाही. कारण संत भगवान बाबा यांच्या विचारांनी पवित्र झालेली भूमी म्हणजे बीड आहे. संत भगवान बाबा यांनी नैतिकतेचे, तत्वाचे, विचारांचे धडे या भूमीला दिलेले आहे. कर्ममार्ग, ज्ञानमार्ग या सगळ्यांचा मेळ संत भगवान बाबा यांनी लोकांना घालण्याचं या जिल्ह्यामध्ये शिकवलं आणि त्याच जिल्ह्यामध्ये संत भगवान बाबा यांचं नाव घेऊन विशिष्ट जातीतील लोक जर गैरफायदा घेऊन आपल्या जातीलाच जर बदनाम करत असतील तर यांची साथ समाजाने द्यावी का, हा विचार आता समाजाने करण्याची गरज निर्माण झाली आहे. खरं तर कुठल्याही गुन्हेगारालाही जात नसते आणि यामध्ये तर जात शोधणं हे अत्यंत चुकीचं आहे. परंतु जातीचा फायदा घेऊन, जातीचा गैरफायदा घेऊन जर कोणी आपल्याच जातीला वेठीला जर धरत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. आणि त्यामुळेच या सगळ्या प्रकारांना जात विरहित करावं, गुन्हेगाराला गुन्हेगार म्हणून ठरवावं आणि पीडिताला पीडित म्हणून बघावं, हा दृष्टिकोन आता आणावा लागेल. अन्यथा जर हेच जर प्रकार जर व्हायला लागले तर महाराष्ट्राची राजकीय आणि सामाजिक संस्कृती ही बिघडेल आणि हे महाराष्ट्राला झेपवणारं नसणार आहे. हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला प्रचंड महाग पडणार आहे. अर्थात हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.